बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा इथं महसूल सेवक अर्थात कोतवाल आज आंदोलनाच्या भूमिकेत दिसले. विदर्भ महसूल सेवक संघटनेतर्फे तहसील कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये कोतवालांना प्रवास भत्ता मिळावा अशी ठाम मागणी करण्यात आली. महसूल विभागासोबतच कृषी, पंचायत समिती निवडणुका, आपत्ती व्यवस्थापन यांसारख्या विविध कामांसाठी कोतवालांना गावोगावी जावं लागतं. मात्र प्रवास भत्ता न मिळाल्यामुळे त्यांना स्वतःच्या खिशातून खर्च करावा लागतो. किती दिवस आम्ही स्वखर्चानं सरकारी काम करायचं असा सवाल करत हा अन्याय थांबवण्यासाठी शासनानं तातडीनं निर्णय घ्यावा अशी मागणी संघटनेनं या आंदोलनातून केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, बुलढाणा.
विदर्भ महसूल सेवक संघटना आपल्या विविध मागण्यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन हे तहसील कार्यालय या ठिकाणी करण्यात येत आहे. ब्रिटिश काळापासून अस्तित्वात असलेले हे पद की ज्याची सुरुवात या महसूल विभागाचा सुरुवातीचा घटक म्हणून होते, असा महसूल सेवक मूळचा कोतवाल हा विविध मागण्यासाठी गेल्या साठ ते सत्तर वर्षापासून झगडत आहे. तरीसुद्धा या शासनाकडून आमच्या चतुर्श्रेणीची दखल घेतल्या जात नाही. त्या तस तद्वताच महाराष्ट्र नागरी यादी नियमाअंतर्गत आमच्याकडून सर्व कामे करून घेतली जातात, परंतु त्याचा लाभ आमच्या कुठल्याही महाराष्ट्र राज्यामधील महसूल सेवकांना मिळत नाही. जर उद्यापर्यंत आमच्या ह्या मागण्या मान्य न झाल्यास माननीय या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे राहते जे निवासस्थान आहे या नागपूर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातून संपूर्ण महसूल सेवकाकडून त्यांच्या राहत्या घरासमोर साखळी उपोषण आणि आंदोलन हे या संघटनेकडून छेडण्यात येणार आहे. याची शासनाने दखल घ्यावी व आमच्या मागण्या आपण शासनापर्यंत पोहोचाव्या हीच संघटनेच्या वतीनं अपेक्षा. मातृतीर्थ सिंदखेडराजा महसूल सेवक तालुका अध्यक्ष सिंदखेडराजा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.